नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा विशेष साखरेच्या गाठी दोन मिनिटात घरीच कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. पूर्वतयारी म्हणून आप्पे पात्राला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये कॉटनचा धागा ठेवून अशा पद्धतीने पूर्वतयारी करायची. इथं मी कढई घेऊन त्यामध्ये एक कप साखर किंवा मेजरिंग कपने अशा पद्धतीनं एक वाटी साखर घ्यायची आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि छान असा आपल्याला घट्टसर पाक बनवायचा आहे. एकदम छान पांढरा शुभ्र पाक होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि वरी जे काळपट जे येतो ते फेस काढून घ्यायचा. पाक ओळखण्याची पद्धत म्हणजे एका प्लेटामध्ये अशा पद्धतीनं पाक टाकायचा. जर पाक ओघळ आली ते अजून आपल्याला दोन मिनटं शिजवायचं. त्यामध्ये फ्रूट सॉल्ट टाकून अशा पद्धतीनं आप्पे पात्रात हे टाकून दोनच मिनिटात आपले हे साखरेच्या गाठी तयार होतात. सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा, त्यामध्ये तुम्हाला जास्त माहिती भेटून जाईल. जाता जाता व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.